तीन वर्षापासून सक्षम टाटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यांना त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते, पण अगोदर ते चांगले मित्र होते
तुझा भाऊ आणि
माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम.
सक्षम आणि हे चांगले मित्र होते. नंतर
आमच्या प्रेमसंबंधामुळे त्याला मारण्यात आले.
अच्छा, तुझी काय आता तू तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना म, शिक्षा होईल त्यांना बरोबर बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी
बरं, तुझ्या अं, वडिलांनी भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा. आणि माझ्या मनाने राहील राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का का कुठं नाही?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
पण इथले तुला मंजूर करतील का इथे राहू तिकडे?
करतील,
इथल्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
यांचं म्हणणं आहे तेच. माझ्या मनावर सोडलं यांनी. आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहावं त्याची बनून
आयुष्यभर तुझं वय तर कमी आहे.
आयुष्य. काही होत नाही,
बोल बोल बोल.
मला राहायचं होतं त्याच्यासोबत. काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर, पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत. आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले सर? काय काय गुन्हे दाखल?
गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं, काय वाद त्यांचा काय?
प्रकरणाचं आता आज गुन्हा का आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरणातून प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण पी सी आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अॅट्रॉसिटी अंतर्गत
ॲट्रॉसिटी आहे, तीन पंचवीस आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत. त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बा बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लख लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत. अटक आहेत. तीन दिवस पोलीस कोठडी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.